हे बुरुज जे आहेत एकदम असे लंबोळे आणि उंच आहेत, खूप धोकादायक आहे. पुढं बघा, तो बुरुज ढासळलाय चक्क. तुम्ही जर हा दगड बघितलात बघा, इथून सुरू होतोय तो तिथपर्यंत जातोय. ऊन मोक्कार पडलंय. नमस्कार, मी bhatkyarushi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. रस्त्यातच आपल्याला झालेलं आहे खडकवासला धरणाच्या पाण्याचं दर्शन. दूर दूरपर्यंत पाणी पसरलंय, पलीकडे डोंगर रांगा देखील दिसत आहेत. इथं थोडंसं शांत निवांतपणे आपण थांबलो होतो. आता इथून पुढं ना जायचं sinhgadला. sinhgadला पायथ्यापासून ट्रेक करतही जाता येईल किंवा सरळ रोडने पण जाता येईल. तर आपण रोडने निघालोय. आता हा घाट पार करायचा आहे आणि डायरेक्ट आपण गडापाशी पोहोचू. तर मित्रांनो, घाट ओलांडून अखेर मी sinhgadपाशी आलेलो आहे. हा तो भला मोठा डोंगर दिसतोय, त्यावरचा तो टॉवर दिसतोय आणि इथं खालीच ना पार्किंगसाठी पण भरपूर जागा आहे. म्हणजे थोडं विशेष आहे की आज वीकडे शुक्रवार आहे तरी देखील इतकी जास्त गर्दी झालेली आहे. आपण आता डायरेक्ट वर आलोय, त्यामुळे चढायला जास्त काही नाहीये. पायऱ्या पायऱ्याने आता आपण सुरू करू. कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यांना दिली होती. जेव्हा त्यांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांच्या मुलाचे लग्न होते. शिवाजी महाराजांनी दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी तानाजी मालुसरे यांनी मुलाच्या लग्नाची तयारी बाजूला ठेवत कोंढाणा सर करण्याचा विडा उचलला. आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे, हे त्यांचे शब्द इतिहासात अजरामर झाले. कोंढाण्याची जबाबदारी मुघलांनी उदयभान राठोड याच्यावर सोपवली होती. त्याच्या हाताखाली सुमारे 1500 हशमांची फौज होती. हा पुणे दरवाजा, यालाच डोणजे दरवाजा पण म्हणतात. आणि असेच एका मागून एक 3 दरवाजे आहेत. पुढं ना हॉटेल कोंढाणेश्वर आहे आणि अलीकडंच तोफखान्याची पाटी लावली आहे. तर इकडे जाऊन बघू आता. मला वाटतं हाच आहे तोफखाना. हे बघा, आतून 4 दरवाजे आहेत, आवाज घुमतोय आणि वरती असा बनवलाय सगळा तो. हा तोफखाना आहे, म्हणजे तिथे दारुगोळा ठेवत असणार आहेत त्या काळामध्ये. तोफखान्यातून मी आणखी थोडंसं पुढं आलोय. वरती ना तोफा ठेवलेल्या आहेत, आपण त्या दिशेला जाऊया. जरा चढून जावं लागेल. चला बाबा, आपला ट्रेक सुरू झाला. वरती आलोय मी आणि इथं ही मोठी तोफ ठेवलेली आहे.
आपण जी तोफ बघितली ना तिची इथं माहिती दिलेली आहे. त्या तोफेपासून मी परत नाही गेलो, मी तसंच सरळ पुढे आलोय. आल्या आल्याच मी जरा ब्रेक घेतला, कारण ऊन जरासं वाढलंय आणि जरा थकल्यासारखं झालं सुरुवातीचं थोडंसं चालून मग थांबलो. मस्त इथं सगळे बघा, खाली चटई, वरती झाडाची सावली पडली आहे. ताक सांगितलंय त्यांना, ते पिऊ आणि मग पुढं निघू. अजून काय पाहिजे? हां, 2 ग्लास ताक पिलंय, जरा बरं वाटतंय. मग आता मी फिरण्यासाठी तयार झालोय. नरवीर तानाजी मालुसरे समाधी उजव्या बाजूला, मग तानाजी कडा आणि कल्याण दरवाजा देवटाके. समाधीपाशीच ना कोंढाणेश्वर मंदिराकडे जाणारी वाट आहे, जाऊन येऊ वरती आणि मग समाधीला जाऊ. परत वरती चढतच जायचं आहे. इथं कोंढाणेश्वर मंदिराविषयी माहिती दिली आहे. मी ना जरा कोंढाणेश्वर मंदिर निरखून पाहत होतो आणि एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली की दगड असे मोठमोठे आयताकृती लांब लांब वापरलेत ना. तुम्ही जर हा दगड बघितलात बघा, इथून सुरू होतोय तो तिथपर्यंत जातोय आणि बाकी सगळे दगड देखील असेच आहे तिथले मोठमोठे. बघा, हा इथून सुरू होतोय तर तुटलाय किंवा तो ॲडजस्ट केलाय, इथून ते इथपर्यंत आहे. बाकी सगळे दगड असेच आहेत. हे थोडं नीट दिसेल वरचं, हे बघा, इथून ते इथपर्यंत आहे. खरंच विशेष आहे याचं बांधकाम पण, हे अर्थात जुन्या काळातलंच आहे. पुढं नंदी ठेवलेला आहे, आतमध्ये पिंड आहे. मित्रांनो, ऊन मोक्कार पडलंय. मला वाटलं होतं इतकी थंडी वाढली, गारगार वाटेल, पण वर येईपर्यंत जे काय ऊन वाढलंय, जे काय चटके बसतायत, शब्दात व्यक्त नाही करू शकत मी. पण तरी किल्ला आपल्याला फिरायचाच आहे, काही झालं तरी. सिंहगडावर ना असे मोठमोठे टावर लावलेत बघा, इकडे एक दिसतंय, तिकडे एक दिसतंय. याने होतं काय की sinhgad लांबून ओळखता येतो.
तो.
हा, हेच आहे, हेच आहे. 4 फेब्रुवारी 1670च्या रात्री तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेले मराठा सैन्य गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचले. ती भयान काळोखी रात्र. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे शत्रूच्या ध्यानीमनी न येणारा प्रचंड असा द्रोणगिरीचा कडा. गडावरील रजपूत सैन्याला मावळ्यांच्या आगमनाची खबर मिळाली आणि तीव्र लढाई सुरू झाली. या लढाईत 500 रजपूत सैनिक ठार झाले. तानाजी मालुसरे आणि किल्लेदार उदयभान यांच्यामध्ये घमासान युद्ध झाले. दोन्ही पराक्रमी योद्धे वीरगतीला प्राप्त झाले. तानाजींच्या भावाने सूर्याजी मालुसरे यांनी रणनीतीने उरलेल्या रजपूत सैन्याचा पराभव करून किल्ला जिंकला. शिवाजी महाराजांना गड जिंकल्याची बातमी मिळाली, परंतु तानाजींच्या वीरमरणाची बातमी ऐकून त्यांना तीव्र दुःख झाले. त्यांनी हताशेने उद्गार काढले, गड आला पण सिंह गेला.
हे बघा, असं मोठ्या विहिरीसारखं वाटतंय. इथं आपल्याला दिसलेलं आहे देव टाके, तर हे बघून घेऊ. हे बघा, मला वाटतं पिण्यायोग्य आहे पाणी. तर मित्रांनो, आता मी आहे कल्याण दरवाजाच्या वर वर हो, कारण आता आपण पुणे दरवाजातून आत आलो, त्याचा अर्थ आपल्याला कल्याण दरवाजा जर बघायचा असेल तर आतून बाहेर जावं लागेल, एक प्रकारे किल्ल्याच्या बाहेर. पुणे दरवाजा म्हणजे जेव्हा आपण त्या बाजूने येतो, पुणे दरवाजातून आत येतो, तो जसा एक दरवाजा आहे तसाच इकडचा कल्याण दरवाजा, जो की कल्याण दरवाजातून, जो की कल्याण गावावरून येतो, म्हणून कल्याण दरवाजा. इकडून पण गडाच्या वरती येता येतं. मागील वेळी इथून गेलो होतो मी, पण आज इथून जायची माझी बिलकुल इच्छा नाही, खूप धोकादायक आहे. पुढं बघा, तो बुरुज ढासळलाय चक्क. हे बघा, इथून उतरत उतरत आपण आता खाली चाललोय. पडझड झालेली. पुणे दरवाजाला जसं 3 दरवाजे आहेत ना, तसंच याला ना मला आता 2 दरवाजे दिसलेत. आणि हा पहा कल्याण दरवाजा बाहेरच्या बाजूने, इथपर्यंत पायऱ्या आहेत, खाली देखील पायऱ्या दिसत आहेत जाताना. आता जास्त खाली जायची काय आवश्यकता नाही आहे, कारण खाली जात जात हा रस्ता कल्याण गावातच जाईल. ह्याची खासियत म्हणजे ना, हे बुरुज जे आहेत एकदम असे लंबोळे आणि उंच आहेत, म्हणजे हा एकदमच उंच दिसतोय. अर्थात इथलं जे काही डोंगर असेल, जो काही त्याचा आकार असेल त्यानुसारच हे बनवलेलं असणार आहे, पण खतरनाक आहे. बघा, हे आता पूर्ण दिसतोय. इथं ना ठिकठिकाणी स्थानिक लोक ताक दही विकतात आणि इतकं ऊन असेल तर ते पिण्याची गरज भासतेच. इकडं आपण कल्याण दरवाजा बघून आलोत आणि इकडं आता झुंजार बुरुजाच्या दिशेने जायचं आहे आपल्याला. तर कसा वाटतोय मग आपला सह्याद्री? झुंजार बुरुजासाठी इथं उतरून जावं लागेल. बुरुज दिसतोय, उतरायचं कुठून? मला रस्ता इथपर्यंत दिसतोय. ही वाट आता जाण्यासाठी जर अशी कठीण आहे, कसं जायचं हे आपलं आपण बघायचं. इकडे मी एकटाच आहे झुंजार बुरुजाकडे. शांत वाटतंय, आजूबाजूचा परिसर पूर्ण शांत आहे. असं पाहिजे, अशी मजा येते. थोडं शांत असेल ना फिरताना. गोंधळ असला की असं वाटतं यार गोंधळापासून लांब जायचं होतं आणि परत गोंधळात आलो. तर मित्रांनो, अखेर मी आलेलो आहे झुंजार बुरुजावर. ह्या बुरुजाचं असं की जरा पडझड पण झाली आहे आणि ठीकठाक पण आहे कंडिशनमध्ये. मित्रांनो, पूर्वीच्या काही बांधकामात दगडांचा खूप वापर केला जायचा, त्याचीच एक गंमत तुम्हाला दाखवतो. वरती जर आपण बघितलं ना हात लावून, उन्हामुळे गरम झालेलं आहे. ते जर आपण आतल्या बाजूने जिथे सावली असती तर एकदम थंड आहे, म्हणजे खूप थंड वाटतं आतल्या बाजूने. किंवा आपण जर लेणे जरी बघितल्या त्यात पण ही गोष्ट जाणवेल, कारण त्या तर कोरूनच केलेल्या असतात दगडामध्ये. जर मी चुकत नसेल तर मला वाटतं इथून सरळ जर आपण गेलो तर कलावंतीन बुरुजला जाऊ.
मित्रांनो, हे जे कडे आहेत ना ते खूप धोकादायक आहेत इथले, कारण काही ठिकाणी छोट्या भिंती आहेत तर काही ठिकाणी काहीच नाही. हे बघा, पूर्ण ढासळलेलं आहे. खूप जपून राहा अशा ठिकाणी. आता इथून जर चढून जायचं असेल तर मला माझ्या मनाची तयारी करावं लागेल. लोक येतात बरं का sinhgad फिरायला, पण मला नाही वाटत ते कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन फिरतात, कारण मगाशी इतकी गर्दी होती आणि इकडे मी आलो तर आता इकडे माझ्याशिवाय कोणीच नाही. तानाजी कडा बघा, हा बघा तानाजी कड्याचाच परिसर आहे. मी थोडंसं पुढं आलो आहे. इथून चालत चालत आता आपल्याला जायचं आहे कलावंतीन बुरुजकडे. अयो. तर मित्रांनो, इतक्या वेळपासून ज्या गोष्टीची वाट बघत होतो मी तिथं मी आलो आहे, ते म्हणजे कलावंतीन बुरुज. इतकं भारी ठिकाण आहे ना, कारण इथं नेहमी खूप भारी हवा सुटलेली असते, एकदम थंडगार. सगळीकडे जरी गरम झालं किल्ल्यावर, इथं तुम्हाला थंड वाटेल, इतकी भारी हवा सुटलेली असते. मागील वेळी तर मी इथे पाऊण तास घातला होता, हवेचा आस्वाद घेत बसलो आणि बसवा इथं काही वेळ. आता खूप झालं, खूप कष्ट झाले आज. आणि हा आहे कलावंतीन बुरुज, जरा ढासळला आहे. इथून व्ह्यू पण एक नंबर दिसतोय, म्हणजे खडकवासला धरणाचं पाणी पण दिसतंय आणि डोंगर रांगा तर आहेतच सह्याद्रीच्या. जिथं आत्ता मी बसलोय ना, हे जगातलं सगळ्यात भारी ठिकाण आहे असं म्हणावं लागेल. #best place in the world. इतकी थंडगार हवा सुटले, इतकं भारी वाटतंय, म्हणजे इतकं कडक ऊन आहे ना तरी काहीच जाणवत नाही. खरंच खूप भारी ठिकाण आहे कलावंतीन बुरुज, sinhgad killa. तास घातलाय कलावंतीन बुरुजला. तर कलावंतीन बुरुज बघून झालाय आणि आता आपण जातोय राजाराम महाराज समाधीच्या दिशेने. मी सरळ खाली चाललो होतो, इथे रस्ताच संपला. बघा खोल आहे खाली. आपण सरळ मार्गाने जाऊ, काही अडचण नाही, काही घाई नाही, आहे का नाही? नाही का? आणि हे आपल्याला बघायला मिळते छत्रपती राजाराम महाराज समाधी. ते नेमकं कशासाठी असेल सांगता येत नाही, पण आतमध्ये भरपूर जागा आहे. आता ही वापरासाठी होती का पाण्यासाठीच होती. इथंच ना वानर बघायला मिळत आहेत, जवळ नाही जायचं, लांबूनच बघू. बघितलं इकडं त्याने. आता मी इतकं भटकत असतो ना इकडं तिकडं, माकडं सहज दिसतात, पण वानर सहजासहजी नाही दिसत. वानर म्हणजे काळ्या तोंडाचे, जसे हे आहेत. परताना जर तुमचा आत्मविश्वास कमी असेल ना की नेमकं जायचं आहे कुठून, तर कुणाला पण इथं विचारा पुणे दरवाजा किंवा पार्किंग म्हणलं तरी जमन. कधी कधी काय होतं, आत्मविश्वास कमी असतो, आपल्याला समजत नाही कुठं जायचं. जसं की आता मलाही समजत नव्हतं कुठं जायचं, मग मी विचारलं. हे बघा, हे एक ठिकाण राहिलं होतं आपलं, टिळक निवासस्थान. लोकमान्य टिळक इथं विश्राम करण्यासाठी किंवा राहण्यासाठी यायचे. इथंच आणखी एक माहिती दिली आहे की लोकमान्य टिळक व महात्मा गांधी या दोन महापुरुषांची 1915 साली येथे भेट झाली.
तर मित्रांनो, ही जागा घोड्याची पागा म्हणून ओळखली जाते, पण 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 ही घोड्याची पागा नाही असा बाहेरच्या पाटीवर लिहिलेलं आहे, जी त्यांनीच लावली आहे. त्या पाटीवरच असं लिहिलेलं आहे की इथं पाणी साठवलं जात असेल, घोडा उभा राहू शकेल इतकी जागा इथे नाही. एखादी लेणी असते ना, त्याप्रमाणे हे कोरलेलं आहे आतल्या बाजूने. आणि मी मागाशी जे म्हणलं होतं की दगड आतल्या बाजूने थंड पडतो, तर त्याचं उदाहरण आपल्याला लगेच मिळालं. थंड वाटतंय, पूर्ण वातावरणच थंड आहे, हात लावून बघायची पण गरज नाही. बाहेरच्या बाजूने ही अशी दिसते. अर्थात म्हणजे बाहेर लिहिलेलं बरोबर असू शकतं की पाणी साठवण्यासाठीच हे असू शकतं. इथूनच आपल्याला कोंढाणेश्वर हॉटेल पण दिसतं. सिंहगडावर यायचं म्हणजे इथली पिठलं भाकरी तर खाल्लीच पाहिजे. तर आता मी गड उतरतोय. दुसऱ्या आणि तिसऱ्या दरवाजाच्या मध्ये एक वाट वरती निघते, तिकडे जर आपण आलं तर आणखी एक बुरुज इकडे बघायला मिळतो. बुरुज म्हणजे इथं आणि मागं पण बरंच काय काय आहे. इथून ना पार्किंग दिसते खालची. तर मित्रांनो, आपली सिंहगडची भटकंती पूर्ण झाली आहे. तसं मी पार्किंगमध्ये शेवट करणार होतो व्लॉगचा, पण इथं जर इतकी चांगली जागा मिळाली आहे, इथंच करून टाकू. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर bhatkyarushi चॅनलला सबस्क्राईब तर कराच.